ए गोखले, इधर को एक पेपर डाल. हम्म, चल चल आगे आ. ये हळदनकर है, इधर को पांच पेपर डालने का, दो हिंदी, दो इंग्लिश, एक मराठी. हाँ, और सुन, उधर आपले वर्तमान पेपर डाल. जा, चल जल्दी जल्दी भाग, जल्दी भाग, चल आजा.
आया आया.
यह है मिस्टर पानसरे, उम्र पैंसठ साल और बीवी छब्बीस साल, सुरमा है. इधर को पेपर नीचू से डालने का, डाल. शाबाश, चल.
हे तर जिकडून आला हात तिकडे परत जा, म्हणजे उकिरड्यावर.
चल दगडू.
थांब. हे बरीक तुझ्या आई बापाला छान जमले हो. जसे वर्तन तसे नाव. दगड.
आय नाही आपल्याला.
बरं झालं सुटली बिचारी, नाहीतर हे भोग आले असते तिच्या वाट्याला.